नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने अगदी झटपट होणारी अगदी परफेक्ट असे मऊसूत उकडीचे मोदक कसे बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपल्याला सारण बनवायचं आहे. त्यासाठी इथे आपण ओल्या खोबऱ्याचा वापर करीत आहोत. जर आपल्याकडे ओलं खोबरं नसेल तर सुक्या खोबऱ्याचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. तर लगेच काय करायचं, ओल्या खोबऱ्याचा या पद्धतीने जो ब्राऊन भाग असतो तो आपण आता सुरीच्या सहाय्याने काढून घ्यायचा. जर आपल्याला सुरीने काढता जमत नसेल तर बटाट्याचं साल काढण्याच्या मशीनाने देखील आपण काढून घेतलं तरी काही हरकत नाही. तर संपूर्ण मी खोबरे ह्या पद्धतीने तयार करून घेतले. त्यानंतर लगेचच याची अगदी बारीक अशी आपण काप तयार करून घेणार आहोत. तर आज आपण किसणीने खोबरं हे किसून न घेता डायरेक्ट मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत. जर तुम्हाला मिक्सरला बारीक फिरवलेलं किस आवडत नसेल तर किसणीने अगदी बारीक आपण किसून वापरला तरी काही हरकत नाही. तर संपूर्ण खोबऱ्याचे आपण अशाच पद्धतीने अगदी बारीक काप हे तयार करून घेऊ, जेणेकरून एकसारखा आपला किस तयार होईल. तर बारीक खोबरं तयार करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ह्या पद्धतीने आपण किस तयार करून घ्यायचा. किस आपला तयार झाला आहे. त्यानंतर सारण बनवण्यासाठी कढई किंवा पॅन गरम करून घ्या. त्यानंतर लगेचच आपण एका वाटीने हा किस मोजून घ्यायचा. त्यामुळे काय होणार आहे, आपल्याला गुळाचं अगदी परफेक्ट असं प्रमाण हे घेता येईल. तर इथे मी बरोबर 1.5 वाटी किस हा घेतला आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये 1 वाटी बारीक किसून घेतलेला गूळ हा घेतला आहे. गुळाचं प्रमाण देखील आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. फक्त जो गूळ आपण वापरणार आहोत तो अगदी बारीक किसलेला वापरा. त्यामुळे काय होतं, सारण हे कडक होत नाही, म्हणजे गूळ हा लवकर विरघळतो आणि त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. लगेच यामध्ये अगदी थोडंसं साजूक तूप आपण घातले चवीसाठी, म्हणजे अगदी छान, त्याच्यामुळे आपल्या सारणला वास देखील येईल आणि चव देखील येईल. तर संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फक्त गूळ विरघळेपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळ हा विरघळला आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं आपण जायफळ, जर तुम्हाला वेलची पावडर आवडत असेल ती देखील आपण घातली तरी काही हरकत नाही. अगदी थोडीशी वेलची पावडर, जायफळ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पूर्णपणे आपला गूळ हा व्यवस्थित मिक्स झाला आहे. लगेच गॅस हा बंद करायचा. गॅस हा बंद करून घेतला आहे. सारण आपलं तयार झालं आहे. त्यानंतर लगेचच आपण साईडला एक कढई घ्या. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी आपण पाणी हे गरम करून घेतले. 1 वाटी पाण्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता ह्या पाण्याला आपल्याला उकळीही येऊ द्यायची.
तर यामध्ये देखील आपण अगदी थोडंसं साजूक तूप घालणार आहोत, त्यामुळे आपली जी मोदकाची पारी असते तिला छान कलर येतो आणि चकाकी देखील येते. तर एक वाटी पाण्यासाठी इथे बरोबर एक वाटी मी तांदूळाचं पीठ घेतले. कुठल्याही तांदूळाच्या पिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. इथे मी आता रेशनच्या तांदूळाचा वापर करते. ज्यावेळेस आपण तांदूळ हा दळायला देतो त्यावेळेस तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, त्याला अगदी कोरडा असं सुकवून घ्या आणि त्यानंतर दळताना अगदी थोडेसे साबुदाणे घाला, त्यामुळे आपल्याला पारी बनवताना अजिबात त्रास हा होत नाही. अगदी छान अशी आपली एकसारखी पारीही तयार होते. तर उकळ आल्यानंतर आपण पाण्यामध्ये पीठ हे घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. अशा पद्धतीने आपण पिठाची उकळही काढून घ्यायची. लगेच गॅस हा बंद करायचा, त्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं याला वाफवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण 2 ते 3 मिनिटं आता हे पीठ वाफवून घेतले. वाफवल्यानंतर लगेच एका प्लेटमध्ये काढून याला व्यवस्थित सर्वप्रथम मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर लय आपल्याला पाण्याचा हा अंदाज हा कळतो, म्हणजे आपल्या पिठाला कितपत पाणी लागेल आणि ते कितपत आपलं पीठ हे कोरडं आहे. जर तुम्ही पहिल्याच वेळेस आपलं पाणी हे घालाल तर त्यामुळे आपलं जे पीठ असतं अगदी सैलसर ते तयार होतं. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर काय करायचं, अगदी थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, हाताला अगदी थोडंसं लावायचं आणि अशा पद्धतीने छान चोळत त्याची कणिक ही मऊसूत तयार करून घ्यायची. अगदी कणिक ही मऊ होईपर्यंत अशा पद्धतीने छान कणिक ही मळून घ्यायची. तर कणिक आपली अगदी परफेक्ट अशी तयार झाली, अजिबात हाताला वगैरे चिपकत नाही आणि अगदी छान अशी आपली मोदक बनवण्यासाठी लागणारं कणिक हे तयार आहे. लय मध्यम आकाराचा गोळा हा घ्यायचा. आपल्याला मोदकाचा आकार कसा हवा आहे, लहान मोठा, त्यानुसार ही पिठाचा गोळा हा घ्यायचा. एका वाटीमध्ये अगदी थोडंसं पाणी घ्या, त्यामुळे काय होईल, आपल्याला पारी बनवताना अजिबात त्रास हा होणार नाही. अगदी थोडंसं हाताला पाणी लावा, त्यामुळे अगदी सहज आपली पारी ही तयार करता येईल. म्हणजे आपल्या हाताला अजिबात पारी ही चिपकत नाही आणि त्यामुळे अगदी छान एकसारखी प्लेन अशी ती तयार होते. तर अशा पद्धतीने आपण पारी तयार करायची. पारी तयार करताना एक काळजी घ्या, मध्यभागी जो पिठाचा भाग असतो तो जाडसर ठेवा आणि आजूबाजूची अगदी बारीक अशी त्याची पोळीही तयार करून घ्यायची. त्यामुळे काय होणार आहे, जो आपण मोदक बनवतो तो मध्यभागी अजिबात फाटत नाही आणि एकसारखा छान मोदक आपला तो तयार होतो. सर्वप्रथम तुम्ही सारण देखील भरून घेतलं तरी काही हरकत नाही, किंवा या पद्धतीने आपण कळ्या तयार करून नंतरहून देखील आपण सारण भरलं तरी काही हरकत नाही. तर 2 बोटं आजूबाजूला लावून आणि मधलं बोट अशा पद्धतीने आपण मध्ये ठेवून आणि अशा पद्धतीने आपण कळ्या ह्या तयार करून घ्यायच्या. एकसारखी अगदी छान कळी तयार होते, अजिबात आपली पारी वगैरे फाटत नाही, हाताला देखील आपलं पीठ हे अजिबात चिपकत नाही. एकसारखे अगदी छान आपल्या कळ्या तयार झाल्या. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये सारण हे भरून घ्यायचं. आपल्याला हवं जास्ती कमी तसं आपण यामध्ये सारण हे भरून घ्यायचं. यामध्ये मी आता 1 ते 1.5 चमचेवर सारण हे भरून त्याला व्यवस्थित सेट केलं आहे आणि त्यानंतर लय हळूवार बोटाने आपण सारण मध्यभागी व्यवस्थित दाबून घ्या. त्यामुळे काय होणार आहे, ते मोदक बनवताना अजिबात ते बाहेर येणार नाही. हळूवार लगेच दोघी हातांच्या सहाय्याने अशा पद्धतीने आता आपण मोदक हा तयार करून घ्यायचा. रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. तर आता आपण व्यवस्थित जो वरचा भाग असतो तो व्यवस्थित आपण बंद करून घ्यायचा आणि जे जास्तीचं पीठ असेल ते आपण काढून घ्यायचं. तुम्ही बघाल अगदी छान असा आपला मोदक हा तयार झाला आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने तयार करून बघा, अजिबात कुठेही न फाटता आणि एकसारखा अगदी छान पांढरा शुभ्र असा आपला मोदक हा तयार आहे. याच पद्धतीने आपण संपूर्ण पिठाचे मोदक हे तयार करून घेऊया. तर आता आपले अगदी परफेक्ट असे मोदक तयार झाले. त्यानंतर या पद्धतीचं एक चाळण घ्या, त्यामध्ये केळीचं पान ठेवा. केळीचं पान नसेल तर आपल्याकडे कॉटनचं कापड किंवा रुमाल देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. लगेच त्यांना वाफवण्यासाठी साईडला एका कढईमध्ये पाणी गरम करून पाण्याला छान उकळी येऊ द्या आणि त्यानंतर त्यामध्ये ती चाळणी ठेवून मंद आचेवरती फक्त 7 ते 8 मिनिटं आपण मोदक हे उकळून घ्यायचे. तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असे आपले मोदक हे तयार झाले. लगेचच गॅस हा बंद करायचा. बंद केल्यानंतर काय करायचं, अगदी थोडं गार होऊ द्या आणि त्यानंतर मोदक हे उचला. त्यामुळे काय होणार आहे, अजिबात आपले मोदक हे तुटणार नाही आणि अगदी छान एकसारखे ते तयार होतील. अगदी परफेक्ट असे पांढरं शुभ्र आणि अगदी मऊसूत असे अगदी छान चविष्ट अगदी परफेक्ट असे आपले मोदक हे तयार आहे. उकडी.